जळगावात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने आज दिनांक 23 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता जळगाव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शनं करण्यात आली आहे. परभणी, बीड येथील घटना तसेच गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज राष्ट्रवादी शरद पवार गटाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने करण्यात आली. या प्रसंगी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी तसेच कोणताही अधिकारी उपस्थित नसल्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या मांडला. थोड्या वेळानंतर तहसीलदारांना निवेदन स्वीकारल्यानंतर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आपले ठिय्या आंदोलन मागे घेतले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, माजी जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आमचं आंदोलन आज जिल्ह्याचे आमचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रवींद्र भैयासाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी ज्या पद्धतीने बाबासाहेबांबद्दल अनुद्गार त्या ठिकाणी काढले आणि भारताच्या जनतेचा त्या ठिकाणी भावनांचा त्यांनी विचार न करता या संविधानाला देखील आणि बाबासाहेबांना देखील कमी लेखण्याच्या संदर्भातच त्यांचा मूळ उद्देश होता आणि त्याला निषेध म्हणून आम्ही त्यांनी राजीनामा द्यावा ही पहिली मागणी केली. दुसरी मागणी, परभणीमध्ये जी घटना घडली, संविधानाची छेडखानी त्या ठिकाणी झाली आणि सूर्यवंशींचा मृत्यू झाला, त्याची सखोल चौकशी व्हावी ही आमची दुसरी मागणी होती. आणि तिसरी महत्त्वाची मागणी होती की बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील मस्साजोग येथील जी घटना घडली, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या जी झाली केज तालुक्यात, तर ती अत्यंत दुर्दैवी घटना या महाराष्ट्राला काळीमा फासणारी घडली. त्या ठिकाणी उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करून त्याचा मास्टर माइंड जो शोधावा अशी त्या परिवाराची आणि तेथील परिसरातील जनतेची मागणी आहे, तो देखील शोधावा आणि उर्वरित गुन्हेगारांना तात्काळ अटक करून लवकरात लवकर सजा व्हावी ही देखील मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. तसेच जळगाव शहरामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये या चांदसर या गावाला शासकीय कर्मचारी तलाट्यावर ज्या पद्धतीने वाळू माफियांनी हल्ला केला, त्याचप्रमाणे पाचोरा तालुक्यामध्ये देखील वाळू माफियांनी तिथल्या सरकारी कर्मचाऱ्यावर हल्ला केला, याची देखील सखोल चौकशी व्हावी आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा या जिल्ह्यामध्ये देखील घडू नये यासाठी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने राज्यामध्ये ज्या काही घटना घडत आहेत, जी बीड जिल्ह्यामध्ये घडली, जी परभणी जिल्ह्यामध्ये घडली, जी जळगाव जिल्ह्यामध्ये घडली, या घटनांची सखोल चौकशी व्हावी. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अद्यापही मारेकरी बाहेर फिरतायत, मास्टर माइंडचा शोध लागत नाही आहे, गंभीर बाब आहे. त्याचं निवेदन द्यायला आम्ही या ठिकाणी आलो. जळगाव जिल्ह्यामध्ये चांदसर आणि पाचोरा या ठिकाणी महसुली कर्मचाऱ्यांवर जो अटॅक झाला वाळू माफियांचा, त्याची चौकशी व्हावी या संदर्भात निवेदन द्यायला आलो. अमित शहा ज्या पद्धतीने संसदेमध्ये बोलले त्या संदर्भामध्ये त्यांनी राजीनामा द्यावा ही देखील आमची मागणी आहे. हे निवेदन द्यायला आम्ही या ठिकाणी आलो. आमच्या मागण्या देण्यासाठी आलो असता इथे माननीय कलेक्टर महोदय, RDC महोदय, ॲडिशनल कलेक्टर कोणी या ठिकाणी नाही. सोमवारचा दिवस असताना आज ग्रामीण भागातून 100-150 किलोमीटरहून लोक या ठिकाणी येतात आणि एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी नाही, याचा देखील मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष या नात्याने माझ्या संघटनेच्या वतीनं निषेध करतो.
साहेब, काय सांगाल आपण जिल्हाधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलेलं आहे, काय?
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो असताना महाशय जिल्हाधिकारी काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. ॲडिशनल कलेक्टर साहेब आहे, त्यांना निवेदन देण्यासाठी गेलो, तेही हजर नाहीत. RDC प्रामुख्याने या ठिकाणी हजर पाहिजे, तेही हजर नाहीत, म्हणून या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आज सोमवार दिवस असताना सामान्य माणूस ग्रामीण भागातला त्यांच्या निवेदन अडीअडचणी घेऊन येतो आहे. त्यांची देखील दशा अशी आहे. निवेदन प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्या घटना महाराष्ट्रात घडल्या आहेत, जळगाव जिल्ह्यात घडल्या आहेत, ज्या महसूल खात्याच्या कर्मचारी मारहाण झाली आहे, या संदर्भात चौकशी होऊन कठोर न्याय त्याला द्यावा, त्या शिक्षा व्हावी, ही प्रामुख्याने मागणी आमच्या ठिकाणी आहे.